नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे मित्रांनो उंदीर. स्वप्नामध्ये जर आपल्याला उंदीर दिसला तर त्याचे कोणते संकेत असतात किंवा स्वप्नातील उंदीर दिसण्याचा अर्थ काय होतो याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो. अनेक लोकांनी विचारलं की जर उंदीर स्वप्नामध्ये दिसला तर मित्रांनो हे जे स्वप्नात दिसतो याच्या वेगवेगळ्या स्टेजेस आहे. म्हणजे उंदीर कोणत्या परिस्थितीमध्ये दिसला, उंदीर कसा होता किंवा काही अशा वेगवेगळ्या गोष्टींवरून आपल्याला त्याचा अर्थ लावता येतो. मित्रांनो स्वप्नामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण म्हणत असतो बघा, गणपती बाप्पाजवळ उंदीर असतो किंवा वेगवेगळ्या लक्ष्मीसारखं वगैरे असं प्रतीक वगैरे पण मानलं जातं किंवा, परंतु मित्रांनो माझा जे अनुभव आहे वैयक्तिक किंवा मी अनेक वेळच्यामध्ये अभ्यास पण केलेला आहे, तर माझा एक लक्षात आलेलं आहे मित्रांनो, जेव्हा उंदीर तुमच्या स्वप्नामध्ये येतो ना मित्रांनो, तेव्हा आपल्याला काहीतरी शारीरिक म्हणजे तब्येत बिघडेल किंवा काहीतरी माणूस आजारी पडेल, आजारपणाची लक्षणं किंवा आजारपणाचे संकेत मिळतात, लक्षात घ्या मित्रांनो. जर स्वप्नामध्ये उंदीर जर मेलेला असेल, लक्षात घ्या, मेलेला अतिशय खराब अवस्थेमध्ये मरून पडलेला आपल्याला दिसत असेल तर आपल्याला साधारणतः काही जर आजार असतील आपल्यावाले किंवा जर काही मोठा आजार असेल किंवा त्याच्यामध्ये सुधारणा होईल किंवा छोटे मोठे जर आजार असेल आपल्याला तर तो बरा होईल, असे उंदराचे संकेत आहेत, लक्षात घ्या. उंदराची पिल्लं, छोटी छोटी पिल्लं दिसणं लक्षात घ्या, ही सुद्धा तुम्हाला सांगतो, छोटी पिल्लं दिसणं हे सुद्धा छोट्या मोठ्या आपण म्हणतो व्हायरल इन्फेक्शन वगैरे ह्या गोष्टी असा हा संकेत आहेत, लक्षात घ्या. उंदीर मुळामध्ये जर स्वप्नामध्ये बघताना तुम्हाला जर घरात दिसेल, लक्षात घ्या, वास्तुशास्त्रानुसार म्हणा किंवा तुमच्या स्वप्नामध्ये जर उंदीर दिसला आणि घरामध्ये दिसला, कुठं आजूबाजूला इकडं तिकडं जाताना वगैरे किंवा काही कुरतडताना वगैरे तुम्हाला उंदीर जर दिसला मित्रांनो, तर याचा अर्थ असा आहे की थोडंसं अर्थ जे आपण म्हणतो आर्थिक परिस्थिती थोडीशी डाऊन होईल किंवा अशा गोष्टीला किंवा आपल्याला जास्त विचार करत असेल किंवा आपला स्वभाव जो आहे किंवा आपलं जे विचार करण्याची पद्धत किंवा आपण अतिशय म्हणजे काही लोक जास्त टोकाची भूमिका घेतात वगैरे, अतिशय अशी परिस्थिती निर्माण झाली तर तेव्हा असं आपल्याला स्वप्न पडत असतं, लक्षात घ्या. कधी आपल्याला हे उंदीर जे असतात पांढऱ्या रंगाचे उंदीर दिसतात, त्यामध्ये पांढऱ्या रंगाचं उंदीर मात्र थोडंसं लक्ष्मी प्राप्ती थोडं उलटं आहेत, लक्षात घ्या, लक्ष्मी प्राप्तीचा किंवा धनप्राप्तीचा योग आहे असं मानलं जातं, लक्षात घ्या. उंदीर जर घरातून बाहेर निघून जात असतील, लक्षात घ्या, तर ते सुद्धा एक चांगलं शुभ संकेत मानले जातात. आणि खूप उंदरं तुमच्या घरामध्ये झालेली आहेत असं जर तुम्हाला स्वप्नामध्ये जर दिसलं, प्रचंड उंदरं झालेले असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो नक्की घरामध्ये अस्वच्छता किंवा आपल्या घरामध्ये कटकटी भानगडी किंवा शारीरिक स्वास्थ्य भानगडी या अशा प्रकारच्या गोष्टी होण्याची शक्यता असते, लक्षात घ्या. साधारणतः जनरल हे उंदरावरनं जे संकेत होते मित्रांनो, तुम्हाला उंदरावरचा हा व्हिडिओ संकेताबद्दल तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.